अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आज आपण एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ बघणार आहोत, तो म्हणजे की उद्या आहे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टी करायला हव्या आणि त्याचबरोबर मंगळवारी म्हणजेच आपल्या मंगळ ग्रहा रिलेटेड जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या मंगळ ग्रहामध्ये काही दोष आहे किंवा अशा काही गोष्टी आहे ज्याच्याने आपल्याला प्रगतीसाठी किंवा यशप्राप्तीसाठी बऱ्याचशा गोष्टी घडत नाहीये, त्याच्यामध्ये आपल्याला त्रास होत आहे किंवा अडथळे येत आहे, त्या सुख समृद्धी आणि यशप्राप्तीसाठी तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टी आज करायच्या आहेत, म्हणजेच मंगळवारी करायच्या आहे आणि त्या खूप सोप्या गोष्टी आहेत. तर चला आपण फटाफट ते बघून घेऊया की कोणत्या त्या गोष्टी आहेत. तुम्हाला सो साध्या सोप्या दोन उपाय करायचे आहे आणि ते खूप महत्त्वाचे उपाय आहे. तर चला बघूया आपण नक्की ते कोणते उपाय आहे. पहिला उपाय जो आहे तो आहे म्हणजे आपल्याला मारुतीची जी उपासना आहे ती उपासना करायची आहे. खूप साधी सोपी उपासना आहे. आणि दुसरी जी आहे की मंगळ ग्रहाच्या निमित्ताने तुम्हाला त्याचा जर का जो दोष आहे तो दोषकारक तो ते काढायचं असेल तर त्या हिशोबाने तुम्हाला एक छोटासा उपाय करावा लागेल, तो पण खूप सोपा आहे. त्यामुळे चला व्हिडिओ आता आपण सुरुवात करूया आणि बघूया कुठले उपाय आहे. त्याआधी जर का तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्या बेलवर क्लिक करा आणि त्याचबरोबर अशी येत्या व्हिडिओसाठी तुम्हाला त्या बेलवर क्लिक केल्यानंतर ऑलवर क्लिक करावं लागेल, म्हणजे पुढचे व्हिडिओज तुम्हाला नक्कीच मिळतील. तर चला आता फायनली आपण बघूया की पहिली उपासना म्हणजे मारुतीची उपासना आपल्याला काय करायची आहे. तर तुम्हाला तुमच्या जीवनात जर का यश, प्राप्ती, सुख, समृद्धी <coughs> या गोष्टी घ्या असं वाटत असेल की या गोष्टी आपल्याकडे आरामात याव्या किंवा अडथळे येऊ नये, आपल्या गोष्टी कुठली कामं आहे ते व्यवस्थित पार पडावे, तर त्यासाठी तुम्हाला मंगळवारी जी आहे ती श्री मारुतींची पूजा करायची आहे. त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी तुम्हाला कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन त्यांना चोळा अर्पण करायचा आहे आणि सात वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तिथेच जाऊन तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. आणि त्यानंतर मारुतीला शेंदूर आणि चमेलीचे तेल जे आहे ते अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून हनुमान चालिसाचा एकदा तरी पाठ करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जरी जमलं नाही सात वेळा तरी एकदा तरी तुम्हाला पाठ करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला ही गोष्ट सतत एक आठवडा तरी करायची आहे, म्हणजे मंगळवार ते पुढच्या मंगळवारीपर्यंत ही गोष्ट करायची आहे. त्यांनी काय होणार, त्यांनी तुम्हाला तुमच्यावर मारुती प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातली जी कुठली इच्छा आहे ती पूर्ण होईल आणि तुमच्या अडथळे जे कुठले येते आहेत त्यामध्ये तुमचा मार्ग जे आहे तो सोपा होऊन जाईल. त्यानंतर मंगळवारी आंघोळ आणि ध्यान केल्यावर हनुमानजी समोर म्हणजे मारुती समोर शुद्ध तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि रुद्राक्षाच्या माळेसह ओम हनुमते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे तुम्ही तुमच्या देवाऱ्यासमोर तुमच्या घरात पण बसून करू शकता. मारुतीच्या या मंत्राने श्रद्धे मंत्राचा श्रद्धेने जाप केल्याने तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात आणि कुठलेही अडकलेले कामं हे लवकरात लवकर पूर्ण होतात.
त्याचबरोबर मारुतीजींचे आशीर्वाद मिळवण्यासाठी मंगळवारी सुंदरकांडाचे पठण करायचे आहे. सुंदरकांड हे खूप मारुतींना आवडतं, त्यामुळे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्याच नंतर हा खूप अतिशय आणि प्रभावी उपाय आहे, कारण सुंदरकांड आणि चालिसा हे इतके प्रभावी उपाय आहे ना की तुमचं कुठलंही संकट निरीक्षण करायचं असेल तर त्याच्यासाठी हे खूप साधा सोपा आणि खूप प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर असं मानलं जातं की रामायण पठण जरी सुद्धा तुम्ही केले तर मारुती मारुती निश्चितपणे तुम्हाला तुमच्या गोष्टींवर प्रसन्न होतात आणि तुम्हाला वाटेल त्या इच्छा तुमच्या लवकर त्या त्या खुश होऊन त्या तुमच्या पूर्ण करतात, कारण त्यांना रामायण, सुंदरकांड, चालिसा ह्या गोष्टी खूप आवडतात. त्यामुळे मनोभावाने त्या गोष्टी केल्या की त्यांना त्या तुम्हाला त्या लाभतात आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर सदैव राहतो. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे जर का तुमच्या मंगळात काही दोष असेल तर त्या मंगळ ग्रहासाठी आपल्याला एक आता उपासना करायची आहे, एक छोटीशी उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला मंगळ ग्रहाचा आशीर्वाद तुम्हाला जर का मिळवायचा असेल तर तुम्हाला मंगळवारी लाल रंगाचे कपडे घालायचे आहे आणि पूजेमध्ये लाल रंगाचा फुला फुलांचा वापर करायचा आहे. तर तुम्ही मंगळवारी जेव्हा पूजा करणार आहात त्या दिवशी लाल रंगाचे कपडे घाला आणि लाल रंगाची फुलं देवाला वाहा. त्यानंतर मंगळाची जी शुभता म्हणजे तुम्हाला मंगळ मंगळ ग्रह जर का तो शुभ करून घ्यायचा असेल तर तुमच्या खिशात तांब्याचे तुम्हाला नाणे ठेवायचे आहे. तुमच्या पाकिटात किंवा तुमच्या खिशात किंवा तुमच्या पर्समध्ये तुम्हाला तुमच्या ता, तांब्याचे नाणे, छोटेसे नाणे मिळतात, ते तुम्हाला ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्यांचा म्हणजे मंगळ ग्रहाचा आशीर्वाद व्यवस्थित मिळावा, तुमच्या शुभताकडे सगळी गोष्ट जावी, व्यवस्थित सगळ्या गोष्टी पार पडाव्या, त्यासाठी तुम्हाला एक छोटासा मंत्राचा जाप करायचा आहे. तो म्हणजे धरणी गर्भ संभूतम विद्युकांती समप्रभम कुमारम शक्तिहस्तम च मंगलम प्रणमाम्यहम. या ह्याच मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. मी परत एकदा तुम्हाला म्हणून दाखवते. धरणी गर्भ संभूतम विद्युत कांती समप्रभम कुमारम शक्तिहस्तम च मंगलम प्रणमाम्यहम. तर ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि ह्या मंत्राचा जप केल्याने नक्कीच तुमच्या सगळ्या ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर होतील. मंगळ ग्रहाशी रिलेटेड तुमच्या कुठल्याही त्रासापासून तुम्ही मुक्त होऊ शकाल. त्याचबरोबर मारुतीला प्रसन्न करण्यासाठी पण तुम्हाला खूप छोटीशी सेवा करायची आहे. मंदिरात आठवडाभर जायचं आहे, हनुमान चालिसा, सुंदरकांड किंवा रामायणचं पठण करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, शेंदूर आणि चमेलीचं तेल अर्पण करायचं आहे. खूप छोट्याशा गोष्टी आहे, नक्की करून बघा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला बदल घडलेले लगेच जाणून मिळतील. तर चला, कसा वाटला हा आजचा व्हिडिओ मला नक्कीच कळवा. तोपर्यंत असेच अजून नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.